जात कुठं आहे?
हा?
जात.
जात तिडे जात.
आहे आहे, थांबा. ते लांब ठेवेल होतं, म्हाताऱ्याजवळ होतं ते.
तिडे जात, ते तिडे जात.
आत्या.
पाय पाय काय जुनं खोटं आहे. पाय.
अय आत्या.
खोटं धराच्या आहे ना, पण याच माहिती ना.
माहिती ना.
हा, नाही तर मग हा, चल.
दळू का?
एक पाय लांब गए राहिले. काय करू राहिल्या असं मुख्य मुख्य?
मग कसं?
हा? अगं काहीतरी म्हणा. हा? देवा धर्माचं म्हणा.
अय म्हण ग.
मी म्हणू आता?
हा म्हण.
नाही ना, कोण म्हणा ना आता. नाही मा येईन का इकडे आता?
मै माय काय लय, मै माय घरी जाऊ.
म्हण.
आहे मा.
हा.
तिला बोलू नको बरं.
काहून?
ही गँग डायरेक्ट ठिकऱ्यावाली आहे. ही गँग का आपल्यावर बेडी ना आपलं काही या बाबाच होईल.
अरे अरे क्या?
अरे भाऊ.
अरे अरे गँग आहे म्हणूनच आपलं बरं चालू आहे.
अरे काही म्हणतो का?
अरे कैक नवरते हिंडून राहिले रे.
आत्या.
आद्या.
म्हणू का?
आता बाई म्हणा ना. म्हणा म्हणा.
आवा सासून आत्या बाईनं मला दळण दळायचं.
बाई मला दळण दळायचं.
आवा दळण दळायचं ग बाईजी. ए सासू आत्या बाई मला दळण दळायचं. आवा दळण दळायचं ग बाईजी.
ससुराच्या बाई मला दळण दळायचं. दळण दळायचं ग, दळण दळायचं.
अगं पती ग माझा परमेश्वर दैव मागायचं. आवा दैव मागायचं ग बाईजी.
पती माझा परमेश्वर दैव मागायचं.
बरा बरा.
दैव मागायचं बाई.
आत्या, आवा सासू आणि सासरे माझ्या देवाऱ्याचे देव. आवा देवाऱ्याचे देव ग बाईजी.
तुका सासरे ग माझ्या देवारेचे देव.
देवरेचे देव
हो.
वैरण का?
आत्या, मी कशी नादर म्हणले आत्या.
कोणी तर लय नादर म्हणली बाई तू.
ऐका नाही?
बाई मग तू म्हण ग.
हा?
आता पहा निब्बर धडक आवाज. इस आवाज के जादूगर यहाँ उधर कुठे.
अय मनगाव झेडुंबा.
पुढे उगतो एवढं
आत्या, ही सारखीच तुमचं मोठं पोरग सारखंच. घाला घाला त्याच्या डोक्यात लाकूड घाला.
कोणचं?
इकडे याव.
चाला बरं, दोन चार चाला बरं.
ये ये
अरे दोन चार.
हा, त्याच्यातले नेमून काढून एक दोन.
ये देर आहे ना, लाडकी देर.
काय म्हणती का आपल्या?
या जावाचा नवरा आहे माया.
हा, एक
हा हिचा नवरा आहे. यानं घेतलं डोक्यावर बसून हिला.
आणि ही काही माझ्या डोक्यावर बसा ना.
काळ्याची पेटी आणू का?
ऐ, तुझी बायको जर कधी आज गाणं म्हणली तर तुम्हाला या घरामध्ये चानस राहिला, नाही तर या घराच्या बाहेर निघून जायचं तुम्ही दोघांनी.
हा हा हा.
हा.
कसं का होत नाही मोठ्या आवाजात करून म्हण.
आता तुम्ही सपोर्ट करू शकतो तिला, नाही तर मग निघा घराच्या बाहेरून.
आणि जर का तो गाणं म्हणलं तर या नवरा तुपला.
अरे
ए ए गरदाळ्या,
काय काय म्हणला तू?
नाही, माया कुणा चुकलं?
काय म्हणला?
मायच्या माझ्या ध्यानात नाही राहिलं गाणं.
मनाचा बनला तो.
काय म्हण, माहिती आहे त्याचं. म्हण म्हण म्हण.
म्हणाव साडू म्हणा ना.
बाई पहिली का माझी बाई गणराया गणपती,
पहिली माझी वावी गणराया गणपती.
पहिली का माझी वावी गणराया गणपती.
पहिली माझी वावी गणराया गणपती.
असा घुंगराचा टाळा द्या. अव घुंगराचा टाळा गणराया तुझ्या पायी, असं कुसाजनी
आ फुलं गुलाबाच बाई सुकून गेला बाई.
गोऱ्या राजनी. काय म्हणली, काय म्हणली ग
काय गोड म्हणली बाई तू.
ही म्हणली का? हिनं कधी गाणं कधी म्हणलं ना, हा, मग तर आपली मिशी गेली म्हणा.
हा
आद्या? मी लई देवा देवाचं म्हणू शकते, पण ही रान आहे ना, ही तसं म्हणायच्या लागी पोरगी नाही.
नाही नाही, रान नाही म्हणू तिला.
रान नाही म्हणू, मग तिला काय म्हणू?
नाही, तिला बस स्टँड म्हणा.
कुणाला
आता काही बोलता का तुम्ही आता?
ते बस स्टँड काय एका जागेवर बसत नाही.
आत्या सांगू हिला, जात्यावर बसली जात्याची मुख जड. आत्या जात्यावर बसली जात्याची मुख. अगं हिचं का नाव ठेवा खडग्यावर रली सौजड.
ऐकते का बाई का तू एका?
ए ऐक जनाबाई ग तुया.
अगाईचं नाव ठेवा खडग्यावरली सौंदर्यना.
ऐक जनाबाई ग तुया. ए ऐक जनाबाई ग तुया.
ऐकलं का त्या?
काय म्हणली बाई?
जात्यावर बसली जात्याची मुख जड, आणि हिचं नाव ठेवा खडग्यावरली सौंदर्यना.
ए, म्हणजे काय तरंगलो घे.
तिला काही म्हणलं तर काही फरक पडत नाही. दोड होऊन गेली ती. बोलले खाऊ खाऊ.
लापड झाली का लापड?
आत्या, हिला द्या हाकलून घराच्या बाहेर.
बर.
ही काहीच कामाची पोरगी नाहीये. मी चालले माझ्या माहेराला. आता हेच घर आणि तुम्ही आणि तुमचं काम.
नाही नाही नाही.
हा, तू काय बोलती बैसू आता तू तर तो आवाज पाहू दे पब्लिकला.
हा.
इकडे कशी म्हणते हाय.
कारभारी, ऐका ना, जाऊ द्या, भांडण नका करू.
काय मग?
मला जाऊ द्या ना माहेराला. मी तुम्हाला लाडी गुडी लावून राहिली, त्याच्यामुळे तुमचं दळण दळीत होते मी.
असं अजिबात जमत नाही, मी जाऊ देणार नाही.
जाऊ द्या ना.
नाही जाऊ देत.
माझा भाऊ मला न्यायला आला हो.
कोणता आहे देव?
जाऊ द्या ना हो.
जाऊ देत नाही मी.
भाऊ कुठे देऊ? ये पहा, इकडे बसला माझा भाऊ.
चांगला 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 तुझ्या बोकंडी बसा जोगा असला मग भाऊ तिचा.
ये
अरे कसा असला तर पाठ्या दोन दोन तीन तीन घेऊ शकतो.
हो.
भाऊ.
बोकंडी.